अनेक विचित्र प्रेम प्रकरण जगभरात घडत असतात. कोणाचं कधी कोणावर प्रेम होईल, कोण कोणाला धोका देईल, अफेअरमुळे लग्न मोडेल अशी अनेक निरनिराळी प्रकरणं समोर येत असतात. विश्वासही बसत नाही अशा घटना समोर येतात. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच आपल्या सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज फॉलो करायला विसरू नका. सध्या एक घटना समोर आली आहे ज्यामध्ये एका महिलेला 4 मुली आहेत. मात्र नवऱ्याला समजलं की त्या चारही मुली त्याच्या नाहीत. हे सत्य समोर येताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. बायको आपल्याला फसवत आहे हे समोर येताच नवऱ्याला धक्का बसला आणि 15 वर्षाच्या लग्नाचा काडीमोड झाला. हे प्रकरण खूपच धक्कादायक असून सध्या चांगलंच चर्चेत आलंय. साऊथ मॉर्निंग पोस्टच्या वृत्तानुसार लग्नाच्या 15 वर्षानंतर व्यक्तीला त्याची पत्नी आपली फसवणूक करत असल्याचं समजलं. लग्नाच्या सुरुवातीपासून ती नवऱ्याची फसवणूक करत होती. त्याला 4 मुली असूनही तो त्यांपैकी कोणाचाही बाप नव्हता. हे प्रकरण जियांगशी प्रांतातील असून डिसेंबरमध्येच या जोडप्याच्या घटस्फोटाबाबत सुनावणी झाली होती. चेन आणि यू असं या नवरा बायकोचं नाव असून हे प्रकरण सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान चेनच्या वकिलांना सांगितलं की गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये त्याची पत्नी यू हिने चौथ्या मुलीला जन्म दिला. पत्नीच्या प्रसूतीच्या वेळी यू नावाची व्यक्ती तिथे आला होता. त्यानंतर पतीला त्याच्यावर संशय आला. त्यांना पहिल्या 3 मुली आहेत ज्यांचा जन्म 2008, 2010 आणि 2018 मध्ये झाला होता. 2022 मध्ये चेन आणि त्याच्या पत्नीमध्ये वाद सुरू झाला. जेव्हा त्याला त्याच्या पत्नीचं कांड समजलं, DNA चाचणीनंतर या मुली त्याच्या नसल्याचं सत्य उघड झालं. दरम्यान लग्ना अगोदर आणि नंतर अशी अनेक प्रेम प्रकरणं समोर येतात. अशा फसवणुकीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे.